नमस्कार. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी. हे पाहता आपल्या पर्यावरणाशी निगडीत असणारे वृक्ष हे आपल्याला ऑक्सिजन देतात आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे काय होते हे कोविड नाईन्टीनच्या वेळेस सगळ्या जगाला जाणवलं आहे. तरी विकासाच्या नावाखाली अनेक झाडांची कत्तल होत आहे, ज्या झाडांचं आध्यात्मिक महत्त्व आहे. आता मध्येच वटसावित्रीची पौर्णिमा झाली, आपण पाहू शकता अजून झाडाला धागे तसेच आहेत. मग ज्यावेळेस पूजा करायची त्यावेळेसच सगळे जागे होतात का, असा प्रश्न पडत आहे. जर ही झाडे तुटली तर परत हे झाडे उगवायला अनेक वर्ष अनेक दिवस जातील. ब्रिटिश काळाच्या आधीपासून ही झाडे.
पर्यावरणाचे रक्षण करणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. वृक्षतोडीमुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणात वाढते. त्यामुळे आरोग्याच्या निरनिराळ्या समस्या निर्माण होत आहे. तरी रस्त्याचे काम करताना झाडे वाचवून रस्त्याचे काम करावे अशी सजीव संरक्षणच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.